आपला जो भेंडी मसाला आहे ना सुखा फ्राय केला आहे ते व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, फ्राय झाली आहे. तुम्ही पाहू शकता भेंड्याचा एक एक पीससुद्धा मस्त असा फ्राय झाला आहे. त्यानंतर जो आपण वाटण बनवलं होतं, शेंगदाणे, खोबरं, लाल मिरची, हिरवी मिरची आणि जे काही खडे मसाले घालून ते सुद्धा व्यवस्थित प्रॉपर असे शिजले गेले आहेत. खडे मसाल्यामध्ये फक्त आपण धणे आणि जिरंच वापरलं होतं. तर तुम्हीसुद्धा ह्या प्रकारचा भेंडी मसाला फ्राय बनवा. इथे पाहू शकता सुकवलेला खोबरं आहे, त्याला किसून घेतला, हा खोबरं घालूया. त्याचबरोबर इथे शेंगदाणे आहेत, कच्चे शेंगदाणे, हे सुद्धा घालूया. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही धणे आणि लाल मिरची घेतली तिखटपणासाठी. जे काय वापरायचे आहे ना ते फ्रेश वापरायचे आहे. त्याचबरोबर इथे जिरा आहे, आपल्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार घालूया. चला तर आता या स्टेजवर पाहू शकता आपली भेंडे ते घालूया आणि यांना सुद्धा एक 5 ते 7 मिनिटं वाफेवर व्यवस्थित शिजवूया मसाल्याबरोबर. आणि 5 ते 6 दिवस जी प्रवासात टिकणारी भेंडी मसाला फ्राय आहे ना ती रेडी करूया. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना भेंडी मसाला फ्राय बनवून दाखवणार आहोत. झटपट बनणारी डिश आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो का आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या झटपट आणि कमी कमी साहित्यात बनणाऱ्या आहेत. तर आज एक छान अशी रेसिपी ही डिश बनवणार आहोत. जर तुम्ही प्रवासात जात असाल ना तर 5 ते 6 दिवस टिकणारी ही डिश आहे जी आपण भेंडी मसाला फ्राय बनवतोय ती. तर संपूर्ण व्हिडिओ पहा कशा प्रकारे जो भेंडी मसाला फ्राय बनवतो त्यासाठी जो आपण एक सिक्रेट वाटण बनवलं आहे त्याच्यात कोणते कोणते पदार्थ घातले आहेत, कशा प्रकारे तो वाटण रेडी केला आहे, तयार केला आहे, त्यानंतर भेंड्यांना कशा प्रकारे फ्राय केलं आहे, कसं कटिंग केलं आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये मी देण्याचा प्रयत्न केला आहे. पण खूप छान टेस्टी अशी ही डिश आहे, रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. जर बनवली नसेल तर एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो या रेसिपीचा, डिशचा. तर सर्वात अगोदर भेंडी मसाला फ्राय करण्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि काय काय कसं केलं आहे ना हे संपूर्ण पाहून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो भेंडी मसाला फ्राय बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इन्ग्रेडियंट आहे ते आहेत भेंडे. तुम्ही पाहू शकता एक अर्धा किलो भेंडी घेतली आहेत, त्यांना स्वच्छ वॉश करून ठेवले आहेत. पुढे याची प्रोसेस कशी काय ते मी तुम्हाला दाखवेन. त्याचबरोबर इथे पाहू शकता तुम्ही सुकं खोबरं आहे किसलेलं, किसून घ्या तुम्ही सुकं खोबरं. त्यानंतर इथे जिरं आहे, इथे धणे आणि लाल मिरची आहे, सुके धणे वापरतोय मी आणि सुकी लाल मिरची. त्याचबरोबर इथे तिखटपणासाठी कढीपत्ता, अद्रक आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. इथे लसूण आहे, लसूण थोडा मी जास्त घेतला आहे. त्यानंतर इथे शेंगदाणे आहेत, कच्चे शेंगदाणे, हे सुद्धा आपण तो जो वाटण बनवतो त्यासाठी वापरणार आहोत. इथे आमचा आगरी लाल तिखट आहे, हळद आहे, त्यानंतर इथे गरम मसाला आहे आणि इथे मीठ आहे. तर या संपूर्ण साहित्यात हे ना मित्रांनो आज भेंडी मसाला फ्राय आपण बनवणार आहोत. तर संपूर्ण इंग्रेडिएंट आणि माहिती तुम्हाला समजली असेल जो आपण भेंडी मसाला फ्राय करतोय त्यासाठी. तर पुन्हा एकदा दाखवतोय, इथे पाहू शकता तुम्ही अर्धा किलो भेंडे घेतले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर ह्या प्रकारचा सुती कापड घ्या कोणताही, आणि हे जे भेंडे आहेत ना त्यांना व्यवस्थित असं पुसून घ्या, स्वच्छ करून घ्या. कारण धुतल्यानंतर आहे ना भेंड्यांमध्ये पाणी राहतो, आपल्याला पाणी वगैरे याच्यात ठेवायचं नाही आहे. नाहीतर काय करा तुम्ही हे भेंडे आहेत ना धुवून आहे ना एक ते 2 तास आहे ना पंख्याखाली ठेवा आणि व्यवस्थित सुकवून घ्या. त्यानंतर सुद्धा जर ही भाजी आपल्याला 8 ते 10 दिवस टिकवायची आहे ना त्यासाठी हे भेंडे आहेत ना व्यवस्थित असे पुसून घ्या, जेणेकरून पाणी राहणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला हे समजलं असेल कसं काय करायचं ते. आता हे तर झालं, आता भेंडे आहेत ना पुसून आहे ना मी कट करून घेतो झटपट, आणि जो आपल्याला वाटण बनवायचं आहे ना त्याची प्रोसेस, त्याची तयारी करून तुम्हाला ते दाखवतो कसं आणि काय कोणतं वाटण आहे ते. मित्रांनो इथे घेतली एक नॉनस्टिक कढाई, तुमच्याकडे जे काय असेल ते घ्या, त्याला व्यवस्थित गरम करायचं आहे. सर्वात अगोदर इथे पाहू शकता सुकवलेला खोबरं आहे, त्याला किसून घेतला, हा खोबरं घालूया. त्याचबरोबर इथे शेंगदाणे आहेत, कच्चे शेंगदाणे, हे सुद्धा घालूया. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही धणे आणि लाल मिरची घेतली तिखटपणासाठी. जे काय वापरायचे आहे ना ते फ्रेश वापरायचे आहे. त्याचबरोबर इथे जिरा आहे, आपल्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार घालूया. याच्याने ना खूप छान असा फ्लेवर येतो, स्वाद येते, टेस्ट येते मित्रांनो. त्याचबरोबर इथे कढीपत्ता आहे, कढीपत्ता घालूया. अद्रक घेतला आहे, अद्रकसुद्धा घालूया आणि 4 हिरव्या मिरच्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो इथे लसूण आहे, आता याच्यातला आहे ना अर्धा लसूण आपण जो वाटण बनवतो त्यासाठी घालूया आणि हे संपूर्ण मिश्रण आहे ना त्याला व्यवस्थित असं भाजून घेऊया. लालसर कलर येईल, गोल्डन कलर येईल. आता याच्यात तेल वगैरे काहीच घालायचं नाही आहे, याला आहे ना मंद गॅसवर असं भाजायचं आहे छान. जो खोबरा आहे ना त्याचा कलर चेंज होईल, मिरची धणे वगैरे व्यवस्थित असे भाजून निघतील, जिरे. आणि याचाच आपल्याला एक वाटण बनवायचं आहे, याच्यात पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. तर चला एक 2 ते 3 मिनटं आहे ना व्यवस्थित याला भाजतो. भाजून झाल्यानंतर आहे ना मिक्सर जारला पाणी न घालता, लक्षात ठेवा पाणी न घालता याच्यात पुढे काय काय करायचं आहे ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो.
तर मित्रांनो इथे पाहू शकता आपले जे भेंडे आहेत ना ते कट करून घेतले आहेत. तुम्हाला एकदा दाखवतो. ह्या प्रकारे आहे ना भेंड्यांना कट करायचं आहे. तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या हिसाबात मी अशा स्लाइसमध्ये कट केला आहे. तुम्ही लांब कापले तरी चालेल, पण बेस्ट आहे ह्या प्रकारे कटिंग करा. त्यानंतर इथे जो आपला बॅटर होता ना, लसूण, लाल मिरची, धणे, त्याच्यानंतर काय जिरं वगैरे घातलं होतं ते सुद्धा व्यवस्थित भाजून घेतलं आहे. इथे आपला लसूणसुद्धा बारीक कट करून घेतला आहे फोडणीसाठी. आणि इथे काय आपले घरगुती मसाले आहेत. आता सर्वात अगोदर आहे ना आपल्याला सुखं वाटण वाटायचं आहे, त्यासाठी आहे ना याच्यात 1 चम्मच घालूया आपला आगरी लाल तिखट. लाल मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या आहेत, तुम्ही प्रमाण समजून घ्या, थोडं अजून घालूया. त्यानंतर जे आपले गरम मसाले कुटलेले हा 1 चम्मच घालूया. त्यानंतर घालूया याच्यात 1 चम्मच हळदीचा आणि चवीनुसार मीठ घालूया, कारण आपण पुन्हा फोडणीला आहे ना मसाले वगैरे घालणार नाही आहोत, याची काळजी घ्या. आणि हा जो बॅटर आहे ना त्याला मिक्सर जारला आहे ना मस्त छानरित्या असं वाटून घ्या. पाणी वगैरे घालायचं नाही, जी काय टेस्ट आहे ही या वाटणामुळेच आहे. हा वाटण मी तुम्हाला वाटून दाखवतो, पाणी घालायचं नाही पुन्हा एकदा सांगतोय, कारण जी आपण मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं 5 ते 6 दिवस टिकणारी ही भाजी आहे प्रवासात. पण तेवढ्या दिवस तर कोणी ऑफकोर्स खात नाही, ठेवत नाही, 1 ते 2 दिवस ठीक आहे, पण त्यासाठी याच्यात पाणी वगैरे घालायचे नाही. आता भेंडीसुद्धा कट झाली आहे, हा वाटणसुद्धा बनवतो आणि पुढे कसं काय करायचं हे तुमच्यापर्यंत शेअर करतो. इथे घेतला एक फ्राय पॅन, ज्याच्यात आपण जो बॅटर वगैरे भाजला होता तोच घेतला आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला भेंडी फ्राय करायची आहे, त्यासाठी याच्यात तेल घालूया. आता फ्राय करायचं म्हटल्यावर तेल थोडं जास्तच लागेल, नंतर हाच तेल आपण रियूज करणार आहोत. तर तेल हे ना व्यवस्थित असं गरम करायचं एकदम कडकडून. आणि ही जी आपली भेंडी आहेत ना आपण कापून ठेवल्या, हिला थोड्या थोड्या बॅचमध्ये आहे ना व्यवस्थित तेलात फ्राय करायचे, हे पुढे मी दाखवेनच. तर सर्वात महत्त्वाचं तेलाला छान गरम करून घेऊया आणि भेंडी फ्राय करूया. आणि त्याचबरोबर हा जो आपला सुखा वाटण आहे ना तुम्ही पाहू शकता पाणी न घालता हा सुद्धा आपला रेडी झाला आहे. आता तिखटपणा हे तुमच्या गरजेनुसार करा, लहान मुलंसुद्धा खातील आणि तुम्हालासुद्धा आवडेल. चपातीसोबत भाकरीसोबत खाण्यासाठी खूप छान टेस्टी अशी डिश आहे, झटपट बनणारी ही डिश आहे पण खूप टेस्टी आहे. तर चला तेलाला गरम करून घेतो आणि ही जी आपली भेंडी आहेत ना ह्याला बॅच वाईज थोडं थोडं प्रमाणात फ्राय करून घेतो. आपला जो तेल आहे ना व्यवस्थित गरम झाला आहे. आता सर्वात अगोदर आहे ना थोडे भेंडे याच्यात घालूया आणि भेंड्यांना आहे ना मस्त असं फ्राय करून घेऊया. तेलाचं टेम्परेचर हे गरमच ठेवा.
तर थोडे थोडेच भेंडे आपल्याला घालायचे आहेत आणि मस्त यांना फ्राय करून घ्यायचा, याचा कलर चेंज होईपर्यंत. आणि त्यानंतर याचा जो एक्स्ट्रा काय तेल वगैरे असेल ना तो काढून घेऊया. मी इथे एक जाळी घेतली आहे, त्याच्यात टिश्यू पेपर ठेवले आहेत. तुम्ही सुद्धा आहे ना यांना जाळीत काढून घ्या, जो काय एक्स्ट्रा तेल वगैरे असेल तो निघून जाईल आणि छान अशी मसाला भेंडी फ्राय ना टेस्टी अशी बनेल. तर चला झटपट हे ना ही प्रोसेस करूया. जेवढे पण काय भेंडे आहेत त्यांना फ्राय करून घेतो आणि फ्राय झाल्यानंतर पुढे कसं काय मसाले त्यांना भाजायचे आणि स्वादिष्ट टेस्टी अशी ही भेंडीची भाजी जो आपण मसाला भेंडी बनवतोय फ्राय ती रेडी करून तुमच्यापर्यंत सर्व करून शेअर करून दाखवतो. तर मित्रांनो पाहू शकता आपले जे भेंडे आहेत ना मस्त असे तेलात फ्राय होत आहेत. आता फ्राय करण्याचा कारण हेच आहे की ज्यावेळेस आपण ही भेंडी फ्राय करतोय ना याच्यातला जो पाणी वगैरे आहे ना तो सर्व तेलात मस्त फ्राय होऊन निघून जातोय आणि म्हणून ही भेंड्याची जी भेंडी मसाला फ्राय आहे ना ही भाजी 5 ते 6 दिवस टिकते मित्रांनो. तर तुम्ही सुद्धा आहे ना या प्रकारे भेंडी अशी फ्राय करा. आणि इथे पाहू शकता आपली जे भेंडे आहेत ना ते मस्त कुरकुरीत असे फ्राय झाले आहेत. आता एक्स्ट्रा जो तेल वगैरे काय असेल ना तो निघून जाईल. तर तुम्ही सुद्धा आहे ना फ्राय करून आहे ना नंतर टिश्यू पेपरच्या साहाय्याने जो एक्स्ट्रा ऑइल वगैरे आहे ना तो संपूर्ण ड्रेन करून घ्या, काढून घ्या आणि भेंड्यांना आहे ना व्यवस्थित असे फ्राय करून घ्या. शेवटचा लॉट आहे हा, 2 वेळा आपण फ्राय करून घेतला आहे. आता हा हे फ्राय करून घेतो. आणि मित्रांनो माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला काय शिकण्यासारखं भेटत असेल तर मला या गोष्टीचा खूप आनंद आहे मित्रांनो. आपला जो तिसरा बॅच आहे तो सुद्धा व्यवस्थित असा फ्राय झाला आहे. तर हे संपूर्ण काढून घेतो आणि पुढची स्टेप काय आहे ना ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर ऑलमोस्ट भेंडी आपली रेडी आहे. याच्यातला जो तेल आहे तो कमी करूया आणि आपल्या गरजेपुरतं फक्त तेल घेऊन येणार पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो संपूर्ण भेंडी वगैरे फ्राय करून घेतली आहे. तर फ्राय पॅनमध्ये जो काय एक्स्ट्रा ऑइल होता, तेल होता तो सुद्धा काढून घेतला आहे. आता तुम्ही पाहू शकता एकदम थोडंसं असं तेल आहे जे का आपला जो लसूण आणि जो आपला मसाला आहे ना तो भाजण्यासाठीच थोडंच प्रमाणात तेल घ्यायचं आहे. जर आपल्याला आवश्यकता वाटली तर पुन्हा आपण तेल घालू शकतो, कारण जी भेंडी फ्राय केल्यात ना त्याच्यातसुद्धा तेल आहे आणि तो तेलसुद्धा रिलीज होईल पुढे, तुम्हाला मी दाखवेनच. आणि जेव्हा तुम्ही प्रवासात न्याल ना त्यावेळेस थोडा तेलाची क्वांटिटी जास्त घाला आणि त्यामुळं कसं आहे भाजी टिकते, खराब होत नाही. पण आता आपण हे घरीच खाणार आहोत, त्यासाठी आहे ना मी याच्यात कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत, म्हणजे जी काय फ्रेश वस्तू आहेत त्या घालणार आहोत. जेव्हा तुम्ही प्रवासात जाल तेव्हा या फ्रेश वस्तू घालू नका, जसं की याच्यात टोमॅटोसुद्धा घालू शकतो.
पण हे मी काय घातलं नाही. तर चला आपला तेल वगैरे गरम झाला आहे. सर्वात अगोदर हा लसूण आहे बारीक चिरलेला, त्याला लालसर करून घ्यायचा आहे. तर जो लसूण घातला आहे ना त्याला आपण सर्वात अगोदर फ्राय करून घेऊया, लालसर करूया. त्यानंतर हा जो वाटण आहे ना आपला जो रेडी आहे सुखा वाटण, तो घालायचा आणि त्याला व्यवस्थित असं फ्राय करायचं तेलात, जेणेकरून जी भाजी आपली तिला एक छान असा स्वाद येईल आणि वाटण भाजल्यामुळं त्याचा कच्चापण दूर होईल. म्हणून आपण संपूर्ण इन्ग्रेडियंट अगोदर भाजून घेतले आहेत, जे काय धणे, जिरं, मिरची, लाल मिरची, हिरवी मिरची, लसूण, सुकं खोबरं यांना भाजल्यामुळे आहे ना त्याचा काय जो कच्चापण आहे तो दूर झाला आहे, निघून गेला आहे. आणि पुन्हा आपण या तेलात त्याला छान असं भाजणार आहोत. ते भाजून झाल्यानंतर इथे जे आपले भेंडे आहेत ना पाहू शकता छान ते सुद्धा फ्राय झाले आहेत, क्रिस्पी असे झाले आहेत, हे घालणार आहोत. तुमच्यापर्यंत ही रेसिपी डिश शेअर करणार आहोत. तर चला सर्वात अगोदर आपला जो लसूण आहे ना तो भाजून घेऊया, गोल्डन कलर करून घेऊया. आणि हे झाल्यानंतर वाटण घालून पुढे कसं काय करायचं ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. लसूण आपला जो लसूण आहे ना तो मस्त असा लालसर झाला आहे. याचा सुद्धा एक छान असा फ्लेवर आहे या भाजीत. तर ह्या प्रकारे तुम्ही लसूण सुद्धा फ्राय करा. तुम्ही याच्यात जिरं सुद्धा घालू शकता, कढीपत्ता सुद्धा घालू शकता, पण आपण जो वाटण बनवलं त्याच्यात ऑलरेडी संपूर्ण पदार्थ इन्ग्रेडियंट घातले आहेत. तर चला हा वाटण घालूया आणि ह्या वाटणला सुद्धा आहे ना एक 5 मिनिटं आहे ना व्यवस्थित तेलाबरोबर फ्राय करायचं आहे, जेणेकरून ज्याचा जो कच्चापण असेल तो संपूर्ण निघून जाईल आणि छान अशी ही जी भेंडी मसाला फ्राय बनवतोय आपण त्याच्यात टेस्ट येईल. आता तेल कमी घालण्याचं कारण हेच आहे की जो आपण सुका खोबरा घातला आहे त्याच्यात सुद्धा तेल सुटतो, शेंगदाणे आहेत त्याच्यात सुद्धा तेलाचं प्रमाण असतो, पण जेवढी ही सुखं बनवाल ना तेवढी जास्त दिवस टिकणारी ही डिश आहे, रेसिपी आहे. तर चला ह्या प्रकारे आहे ना मसाल्याला एक 2 ते 3 मिनटं भाजून घेऊया. याच्यावर झाकण ठेवा आणि स्टीमवर हा मसाला व्यवस्थित भाजून घ्या. आता हा मसाला आहे ना तुम्ही कारले किंवा वांगे भरून सुद्धा तुम्ही करू शकता ह्या मसाल्यात. तर तुम्हाला जर करायचं असेल ना तर ह्या प्रकारचा मसाला बनवा, बॅटर बनवा आणि त्याच्यात तुम्ही भरलेले वांगे, भरलेले कारले किंवा शिमला मिर्च हे संपूर्ण पदार्थ सुद्धा बनवू शकता. तर चला एक 2 मिनटं आहे ना मसाल्याला व्यवस्थित भाजतो आणि मसाला भाजून झाल्यानंतर पुढे जे काय भेंडे आपण फ्राय करून ठेवले ते घालूया आणि ते घालून त्याबरोबर मसाल्यात एक 5 मिनटं व्यवस्थित भाजूया. तर ऑलमोस्ट एक 5 मिनटं झाली आहेत. आपण नॉनस्टिक कढाईवरचं झाकण काढूया आणि पाहूया आपला मसाला. तर मित्रांनो पाहू शकता जो आपला बॅटर होता ना, वाटण होता ना, तो व्यवस्थित तेलात फ्राय करून घेतला आहे.
तेल वगैरे घातलं नव्हतं. तुम्हीसुद्धा या प्रकारे फ्राय करा आणि जर तुम्हाला आवश्यकता वाटली या मसाल्याची का इतपत योग्य आहे तर एवढं घाला, नाही तर याला स्टोअर करून ठेवा, नंतर तुम्हाला उपयोगी येईल. चला तर आता या स्टेजवर पाहू शकता आपली भेंडे ते घालूया आणि यांनासुद्धा आहे ना एक 5 ते 7 मिनटं वाफेवर व्यवस्थित शिजवूया मसाल्याबरोबर. आणि 5 ते 6 दिवस जी प्रवासात टिकणारी भेंडी मसाला फ्राय आहे ना ती रेडी करूया. जर तुम्हाला घरी लगेच खायची असेल ना मित्रांनो तर याच्यात फ्रेश कोथिंबीर घाला, त्यानंतर टोमॅटो घालू शकता तुम्ही, जर कांदा आवडत असेल तर कांदा घाला, पण प्रवासात न्यायची असेल तर ह्या प्रकारे सुकी करा. तर नक्कीच अवश्य एकदा ही रेसिपी बनवा. तर पाहू शकता खूप छान असा कलर रंगत आला आहे. आता शेवटचा इंग्रेडियंट जो आहे याच्यावर घालणार आहे मी फ्रेश कोथिंबीर. तुम्हाला सुद्धा सांगतो, जर तुम्ही घरी खाणार असाल तरच हे फ्रेश आयटम आहेत, जे टोमॅटो झालं, कोथिंबीर झालं, हे घाला, नाहीतर आहे ना अशी सुकी ठेवा, सुकीसुद्धा खूप छान टेस्टी लागते. तर चला ऑलमोस्ट आपली रेसिपी डन आहे. एक 5 मिनटं आहे ना वाफेवर छान अशी शिजवतो, मसाल्यांचा फ्लेवर भेंड्यांचा संपूर्ण एकजीव होईल आणि कोथिंबीर वगैरे घालून याची छोटीशीच रेसिपी तुमच्यापर्यंत सर्व करून शेअर करून दाखवतो. तर एकदा अवश्य बनवा आणि आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, कमेंट करून छान अशा प्रतिक्रिया द्या. तर 5 मिनटं ठेवतो, कोथिंबीर वगैरे घालतो आणि सर्व करून दाखवतो. तर 5 मिनटं झाले आहेत, आपण कढईवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, आपली जो भेंडी मसाला फ्राय आहे ना सुखं व्यवस्थित असं फ्राय झाला आहे. तेल वगैरे पाहू शकता तुम्ही, स्टीमवर शिजवल्यामुळे आहे ना संपूर्ण तेल वगैरे व्यवस्थित एकजीव झालं आहे. आता शेवटची स्टेप जी आहे आपण फ्रेश कोथिंबीर घालणार आहोत याच्यात आणि गॅसचा फ्लेम बंद करून 5 मिनटं असंच ठेवणार आहोत. जो कोथिंबीरचा स्वाद आहे, फ्लेवर आहे, तो सुद्धा याच्यात छान असा दरवळेल आणि खाण्यात खूप टेस्टी अशी स्वादिष्ट ही भेंडी मसाला फ्राय आहे. तर एकदा अवश्य बनवा, चपाती, वरण भात, भाकरीसोबत खा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच जर आवडली असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो फायनली मित्रांनो, आपला जो भेंडी मसाला आहे ना सुखं फ्राय केला आहे ते व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, फ्राय झाली आहे. तुम्ही पाहू शकता भेंड्याचा एक एक पीससुद्धा मस्त असा फ्राय झाला आहे. त्यानंतर जो आपण वाटण बनवलं होतं, शेंगदाणे, खोबरं, लाल मिरची, हिरवी मिरची आणि जे काही खडे मसाले घालून ते सुद्धा व्यवस्थित प्रॉपर असे शिजले गेले आहेत. खडे मसाल्यामध्ये फक्त आपण धणे आणि जिरंच वापरलं होतं. तर तुम्हीसुद्धा ह्या प्रकारचा भेंडी मसाला फ्राय बनवा, जी सुख्या टाईपमध्ये आणि प्रवासात एक 5 ते 6 दिवस चालणारी ही डिश आहे, रेसिपी आहे आणि आनंद घ्या या व्हिडिओचा मित्रांनो. तर एकदा अवश्य बनवा आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या.
ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये जो आपण भेंडी मसाला फ्राय केला आहे कशा प्रकारे आणि काय काय करायचं ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दिली आहे. जर तुम्ही प्रवासात निघतायत जातायत तर एक 5 ते 6 दिवस टिकणारी ही भाजी आहे, खराब नाही होत आणि प्रवासात तुम्ही या भाजीचा आनंद घेऊ शकता. त्याचबरोबर कोणते कोणते इंग्रेडिएंट साहित्य घेतले ही संपूर्ण माहिती दिली आहे. कशा प्रकारे आपण भेंडे फ्राय केले, वाटण बनवला, त्यानंतर काय इंग्रेडिएंट वस्तू पदार्थ घालून ही रेसिपी तयार केली आहे. तर खूप छान टेस्टी रेसिपी आहे, डिश आहे. तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. तर खूप छान अशी ही रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो या व्हिडिओचा. तर I hope so हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.